नमस्कार श्रोते हो, यशोदीप सर्वांसाठी या चॅनलवर आपलं मनपूर्वक सहर्ष स्वागत. आपला यशोदीप शिष्यवृत्ती मार्गदर्शन चॅनल आपणा सर्वांना माहीतच आहे. यशोदीप सर्वांसाठी या चॅनलवर आपण वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ अपलोड करत आहोत. त्यात आपली संस्कृती जपण्यासाठी अधिकाधिक प्रयत्न करणार आहोत. आजही असंच एक मुसळ गीत घेऊन आलो आहोत. हे गीत नवरदेव जेव्हा लग्न लावण्यासाठी निघतो, म्हणजेच परण्या निघतो, तेव्हा घरातच जाताना एक गाणं म्हटलं जातं. ते असतं मुसळ गीत. मुसळ म्हणजे उखळ्यात कुटण्याचं एक लाकडाचं साधन. यात दोन मुसळं घेतली जातात, एक वरराजासाठी आणि दुसरं वधुराणीसाठी, अशी कल्पना असते. ही दोन्ही मुसळं दोऱ्यानं एकत्र सुतवली जातात. हे मुसळ सुतवल्यानंतर सर्व देवदेवतांना आवाहन केलं जातं, तेही एका मुसळ गीतातून. सर्व देवदेवतांचा आशीर्वाद याच्यामधून मागितला जातो. बघूयात तर हे गीत आणि हे एक आणि हो ऐका, प्रथमतः या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला असे वेगवेगळे व्हिडिओ पाहता येतील. चला तर ऐकूया मुसळ गीत.
आता मुसळ सुतून झालं, आता गाणं म्हणायचं.
कांडीते कुंडीते मुसळ वाजत ग मुसळ वाजत,
देवा खंडोबाला बाशिंग
वाजत ग बाशिंग वाजत,
कांडीते कुंडीते मुसळ
वाजत ग मुसळ वाजत,
देवा मारुतीला बाशिंग
बांधिते ग बाशिंग बांधिते,
कांडीते कुंडीते सुतीते ग मुसळ सुतीते, आई लक्ष्मी आईला
मुसळ बाशिंग बांधिते ग बाशिंग बांधिते,
कांडीते कुंडीते मुसळ वाजत ग
मुसळ वाजत,
देवा कानुबाला
बाशिंग बांधत ग बाशिंग बांधत,
कांडीते कुंडीते मुसळ वाजत ग मुसळ वाजत, आई अंबाबाईला
बाशिंग साजत ग बाशिंग
साजत, कांडीते कुंडीते मुसळ सुंदीते ग मुसळ वाजत, देवा चारंबाला बाशिंग बांधते ग बाशिंग बांधिते, कांडीते कुंडीते मुसळ वाजत ग मुसळ वाजत, देवा बाबाला बाशिंग बांधिते ग बाशिंग बांधिते, कांडीते कुंडीते मुसळ वाजत ग मुसळ वाजत, देव दत्तात्रेयला बाशिंग बांधिते ग बाशिंग बांधिते, कांडीते कुंडीते मुसळ वाजत ग मुसळ वाजत, देवा गणपतीला बाशिंग बांधिते ग बाशिंग बांधिते, कांडीते कुंडीते मुसळ वाजत ग मुसळ वाजत, देवा विठ्ठलाला बाशिंग बांधत ग बाशिंग बांधत, कांडीते कुंडीते मुसळ वाजत ग मुसळ वाजत, देवा.
ज्ञानोबाला
बाशिंग बांधिते ग बाशिंग बांधिते, कुंडिते मुसळ वाजत ग मुसळ वाजत.
कांडिते देव मुक्ताईला
बाशिंग बांधते ग बाशिंग बांधिते, कुंडिते मुसळ वाजत ग मुसळ वाजत.
कांडिते देवा तुकुबाला
बाशिंग बांधते ग बाशिंग बांधते.
तुमची कोणी?